नमस्कार, मी राजेंद्र खेर. स्टोरीटेल ॲपवरून मी रोज भगवद्गीतेवर निरूपण करीत आहे. एका वर्षाचा हा ज्ञानयज्ञ आहे आणि पुढे सुद्धा तो कायम ऐकता येणार आहे. आज आपण तेराव्या अध्यायातील तेविसाव्या श्लोकाचा विचार करू. य एवं वेत्ति पुरुषं प्रकृतीं च गुणैः सह सर्वथा वर्तमानोऽपि न स भूयोऽभिजायते. या श्लोकाचा अर्थ असा आहे, जो ह्याप्रमाणे पुरुषाला आणि गुणांसह वर्तमान प्रकृतीला जाणतो तो सर्व कर्म करीत असूनही पुन्हा कधीही जन्म पावत नाही. म्हणजे तो या चक्रातून मुक्त होतो. ज्याची जशी दृष्टी तशी सृष्टी अशी एक म्हण आहे. चक्रधर स्वामींनी सांगितलेल्या दृष्टांत कथेतील चार अंध व्यक्तींप्रमाणेच सामान्य माणसाला पुरुष आणि प्रकृतीचं अपूर्ण ज्ञान असतं. प्रत्येक शरीरात राहिलेल्या आत्मतत्वामुळेच देह कार्यरत राहत असतो. आत्मतत्व हे शरीराचे व्यापारही बघत असतं, अनुमोदन देत असतं आणि उपभोगही घेत असतं. म्हणजे आत्मतत्व हे केवळ एखाद्या रिमोटमधल्या सेलप्रमाणे कार्य करीत नसून त्याची स्थिती ही सभानतेची असते, म्हणजे पूर्ण ज्ञानाची असते. विमानात ब्लॅक बॉक्स हा रेकॉर्ड ठेवत असतो किंवा कम्प्युटरमधील एखादं सॉफ्टवेअर आधीच केलेल्या प्रोग्रॅमप्रमाणे कार्यरत राहत असतं. पण यांच्यापेक्षाही स्वतंत्र प्रज्ञा असलेलं हे आत्मतत्व अब्जावधी शरीरांमध्ये सभानतेनं व्यापून उरलेलं असतं. त्या तत्वाचं ज्ञान होणं ही काही साधी सोपी गोष्ट खासच नाही. त्यासाठी अंतर्मुख व्हावं लागतं. अंतर्मुख.
Sample complete. Ready to continue?